नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायचं आहे राळ्याच्या पुऱ्या म्हणजे सांजुऱ्या कशा करायच्या आणि काय केलं आहे ते पाहूया. राळं होतं ते भाजून घेतलं, भरडून घेतलं आणि थोडं पीठ अचकचरं करून घेतलं आहे. अचकचरं म्हणजे थोडंसं मोठं मोठं असं, आणि त्याच्या पुऱ्या बनवायच्या आहेत आपल्याला, अगदी खमंग खुसखुशीत. तुम्ही गौरी गणपतीला सुद्धा ह्या पुऱ्या नक्की करून पहा, आवडणारा व्हिडिओ आहे, अगदी भारी आहे आणि खायलासुद्धा खमंग अशा लागतात. आता एक कढई ठेवून घेतलेली आहे. बाऊलभर आपल्याकडे दोन बाऊलभर आपल्याकडे सांजुऱ्यासाठी पुऱ्या करण्यासाठी राळ्याचं पीठ आहे, ते छान भाजून घ्यायचं आहे. खमंग खमंग होस्तोपर्यंत भाजायचं आहे. काहीही वेळ न लागता भाजलं जातं, कारण आपण पहिलं राळं भाजून मगच आपण पीठ केलेलं आहे, त्याच्यामुळे फक्त आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे आणि थोडंसं सुगंध सुटला का काढून घ्यायचं आहे. पहा झालेलं आहे. काही इकडून तिकडून उलटं पालटं करायचं आहे, म्हणजे काही थोडंसं जरी असं काही वास वगैरे असला तर तो निघून जातो आणि छान आपल्याला पीठ खमंग भेटतं. मैत्रिणींनो, आता त्याच्यासाठी पुढे काय लागणार आहे पाहू. आपल्याला दोन वाट्या बाऊलभर असं पीठ आहे, त्याच्यासाठी एक बाऊल गूळ पाहिजे. हा गूळ आहे ऑर्गनाइज, त्याच्यात एक चमचा वेलची पावडर, एक चमचा सुंठ पावडर आणि थोडंसं मीठ असं घालून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता आपण एक वाटीभरच पाणी घालायचं आहे, छोटी वाटी. एक बाऊलभर गूळ आहे आणि त्याच्यात छोटी वाटी असते ते पाणी घालून घ्यायचं आहे. तेवढंसं पुरे आहे. ना आपल्याला पाक करायचा आहे ना गॅसवर ठेवायचा आहे. बिना गॅस प्या पाक करता आपल्याला छान सांजुरीच्या पुऱ्या करून घ्यायचा आहे. कशा करायचा आहे व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला नक्कीच कळेल. इतक्या भारी होतात का तुम्ही कधी केल्या असल्या तर मला नक्की कळवा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा. पा छान चमच्याने झालं नाही म्हणून आपण हाताने छान हलवून घेतलं आहे आणि अजिबात गुठळ्या राहिल्या नाही गुळाच्या, असा पाक करून घेतलेला आहे. त्याच्यात आपण आता भाजलेलं राळ्याचं पीठ टाकून द्यायचं आहे आणि छान मिक्स करायचं आहे. आधी एक बाउलभर टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर थोडं मिक्स झालं का नंतर परत दुसरं बाउल आहे तो टाकून द्यायचा आहे.
हे असं का करायचं आहे तेही तुम्हाला सांगणार आहे, कारण एकदम पीठ टाकलं तर हलवायला आपल्याला थोडंसं भारी जातं. असं थोडं थोडं टाकत आपण हलवलं तर छान गूळ मिक्स पण होतो आणि त्याच्यामध्ये मुरलं जातं पिठामध्ये गुळाचा पाक. गुळाचा पाक मुरल्यावरती हे आपलं पीठ डब्बल होतं. जेवढं तुमचं पीठ दोन बाऊल होतं तर तीन बाऊल होणार एवढं पीठ होणार ते. आता हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि सगळा पाक एकत्र करून घ्यायचा आहे. पहा छान झाला का नाही आपला पाक, अगदी राळ्याच्या पिठात मिक्स झाला आहे. याचा अर्थ आपला पाकाला एक वाटी पाणी पुरेसं आहे. आता आपण एक बाऊलभर मैदा घेतला आहे, एक बाऊलभर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मैत्रिणींनो, बाऊलचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. चवीनुसार त्याच्यात मीठ घातलेलं आहे. मीठही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन्ही पीठं पहिली एकत्र करून घ्यायची आहे. ह्या दोन्ही पिठांचं घालायचं कारण कारण छान होतात पुऱ्या आणि नुसतं मैद्याचा खाण्यापेक्षा आपण गव्हाच्या पिठात घालू शकतो. आता हे चार चमचेभर रवासुद्धा घातलेला आहे. मैत्रिणींनो, रव्याने छान दिसतात पुऱ्या दिसायला आणि फुलतातही छान आणि कुरकुरीत खमंग होतात. आता मी दोन चमचे मोठे असं तेल कडकडीत गरम केलं आणि त्याच्यात मोहन घातलेलं आहे. ते सुद्धा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आधी चमच्याने करायचं कारण आपलं तेल गरम आहे. थोडं हलवून घेतलं का थंड होतं पूर्ण पिठामध्ये आणि मग आपल्याला हात घालून छान व्यवस्थित पिठाला सगळीकडे मोहन लावून घ्यायचं आहे. याचं कारण तुम्हाला सांगते की मोहन घातल्यानंतर आपली पुरी छान खुसखुशीत होते आणि आपल्याला एक ग्लासभर पाणी पुरेसं आहे पीठ मळायसाठी आणि थोडं थोडं घालत पीठ मळायचं आहे. आपल्याला पीठ पातळ करायचं नाही. पातळ केलं तर आपलं सारण बाहेर बाहेर येईल आणि आपल्या पुऱ्या तेलामध्ये फुटतील. म्हणून आपल्याला चपातीपेक्षा थोडंसं घट्ट मळायचं आहे हे पीठ. ह्याच्यात मैदा, रवा आणि गव्हाचं पीठ असल्यामुळे छान खमंग तर लागतातच, पण हे मिक्स पीठ असल्यामुळे चवही अगदी वेगळी अप्रतिम येते. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा. हे पहा आपलं पीठ एवढं झालेलं आहे मळून आणि आता थोडा वेळ आपण ठेवायचा आहे अर्धा तास भिजत. अर्धा तास भिजत याच्यासाठी ठेवायचं आहे कारण आपला रवा त्याच्यामध्ये छान फुलला पाहिजे. रवा फुलल्यानंतर पुरीला छान चव तर येतेच, पण खुसखुशीतही तेवढीच होते. आता झालेला आहे अर्धा तास आणि आपल्याला परत एकदा तेल लावून हाताला मळून घ्यायचं आहे आणि गोळे करून घ्यायचे आहेत. गोळे केल्यानंतर आपल्याला पुऱ्या लाटायच्या आहेत. त्या कशा लाटायच्या तुम्ही पाहा, म्हणजे तुम्हाला कळेल. न फुटता तेलात पुऱ्या टम फुगणाऱ्या करून घ्यायच्या आहेत. आता हे पहा, आपण सारणसुद्धा अर्धा पाऊण तास ठेवलं होतं भिजत आणि आपला राळं छान पाकामध्ये फुलून आलेलं आहे. जेवढं तुम्ही राळ्याचं पीठ घ्याल त्याच्यापेक्षा दुप्पट असं फुलून येतं पाकामध्ये पीठ. आता त्याचे सुद्धा आपण गोळे करून घ्यायचं आहे. आपल्याला पुऱ्या करायच्या आहेत. तुमच्या तुम्हाला मोठ्या छोट्या कशा करायच्या आहेत त्या अंदाजाने गोळा करून घ्यायचा आहे. पुरी करताना लाटायला भारीच ट्रिक आहे, ती सुद्धा पहा, तुम्हाला कळेल. कारण पुरीच्या पूर्ण बाजूला सारण भरलं गेलं पाहिजे. हे पहा, आता पोळपाट घेतला आहे आणि आपली गोळाही घेतलेला आहे पिठाचा, तो सुद्धा थोडा लाटून घ्यायचा आहे. लाटताना सर्व बाजूनी सारखं लाटायचं आहे. आता आपण सारणाचा पुरा घेत गोळा करून घेतलेला आहे, तो त्याच्यात त्याच्यामध्ये छान भरायचा आहे मोदकासारखा आणि बंद करायचा आहे. सगळ्या बाजूनी आपल्याला लाटून घ्यायची आहे पुरी. पहा, झटपट होते, काहीही वेळ न लागता पुरी अजिबात फुटत नाही अशी लाटून घ्यायची आहे. पहा, ह्या पुऱ्या झटपट होतात, अजिबात फुटत सुद्धा नाही ह्या प्रकारे केल्यानंतर. पहा मैत्रिणी, तुम्हाला आवडल्या तर अशा पुऱ्या नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता किंवा कोणत्या शहरातून पाहता, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? आणि आवडल्यास एक लाईक जरूर करा. आणि मैत्रिणी, तुम्हाला ह्याच्यामध्ये काही फरक करायचा असला तो सुद्धा निःशंकपणे सांगू शकता, कारण हे आपलं घरचं चॅनल आहे हे समजून तुम्ही व्हिडिओ पाहत जा आणि मला कमेंट करत जा. अगदी मस्त पुऱ्या होतात टम फुगलेल्या आणि ह्या तुम्ही चार दिवस प्रवासाला गेल्या तरीसुद्धा घेऊन जाऊ शकता, अजिबात खराब होत नाही पुऱ्या. किंवा तुम्ही अशा नाश्त्याला करून ठेवल्या तर रोज एक दोन एक दोन पुऱ्या मुलांना दिल्या तरी पौष्टिक पदार्थ आहे. राळं हे आपल्या ज प्रकृतीसाठी म्हणा, शरीरासाठी खूप उपयोगी पदार्थ आहे राळं. त्याच्यामध्ये प्रोटीन, विटामिन असं सगळं असल्याने राळं आपल्या शरीराला अगदी उत्तम पदार्थ आहे. आता पहा, तेल गरम करून घेतलेलं आहे कढईत आणि पुरी घातलेली आहे. पहा, आतलं सारणसुद्धा दिसतंय, एवढी पातळ पुरी लाटलेली आहे आपण आणि सारण अजिबात बाहेर आलेलं नाही. तुम्ही पाहू शकता तेलात अजिबात सारण फुटलेलं नाही आहे आणि सगळ्या बाजूनी सारण आपल्या पुरीला लागलेलं आहे. टम फुगतायत फुग्या पुऱ्या फुग्यासारख्या. नक्कीच करून पहा, तुम्हाला तर आवडतीलच, पण तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनासुद्धा आवडेल. तर मला कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. पहा मैत्रिणींनो, भेटूया आता अशाच वेगवेगळ्या नवीन रेसिपीमध्ये. झटपट आता करून घेऊया पुऱ्या तळून. मी थोड्याशा करून घेतलेल्या आहे, त्या तळून घ्यायच्या. आणि मैत्रिणींनो, ह्या पुऱ्या तुम्ही नुसत्या करून ठेवायच्या नाही, सगळ्या थोड्या थोड्या करून आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, नाहीतर सुकल्यानंतर ह्या पुऱ्या फुगत नाही आणि खुसखुशीत होत नाही. म्हणून सुकायच्याच आधी आपण ह्या पुऱ्या करून घ्यायच्या आहे, नाहीतर आपण एक फडकं असं ठेवायचं पुऱ्यांवरती, म्हणजे त्या सुकत नाही. हे पहा, एवढ्या पुऱ्या मी करून घेतलेल्या आहेत, छान कलरही आलेले आहे, टम फुगलेले आहेत. सगळीकडून सारणसुद्धा त्याच्यामध्ये झालेलं आहे स्प्रेड, पाहू शकता तुम्ही. हे पहा, वाव, सुंदर, पाहताच क्षणी खाऊशी वाटणार आहे. आता तुम्हाला एक फोडूनही दाखवते मी. सारण पहा, सगळीकडून भरलं गेलेलं आहे आणि इतकी खुसखुशीत झालेली आहे. तुम्ही ही पुरी सा चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा असंच सुद्धा खाऊ शकता, नैवेद्यासाठी ठेवू शकता. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.